डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर आंबेडकर पूर्व वैचारिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती, पंचवीसशे वर्षांची पूर्वपीठिका. लेखक धनंजय कीर. अभिवाचन डॉक्टर दिलीप शिंदे. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचं घराणं महार जातीचं. महार जात ही हिंदू समाजातील अस्पृश्य गणलेल्या अनेक जातींपैकी एक जात. अनेक पददलित जातींचा अलग बनलेला हा सर्वच्या सर्व समाज अस्पृश्य, अदृश्य नि ज्याच्या जवळ जाऊ नये ह्या अर्थी अगंतव्य मानला जाई. ह्या अस्पृश्य समाजाची लोकसंख्या सहा कोटींवर असावी. म्हणजे हिंदू समाजातील प्रत्येक पाचवा घटक पुरुष, स्त्री वा मूल अस्पृश्य मानण्यात येई. भारताच्या विविध भागात कोणी त्यांना बहिष्कृत, अस्पृश्य, परिया किंवा अतिशूद्र म्हणत, तर कोणी त्यांना अंत्यज, अवर्ण अथवा नामशूद्र म्हणून संबोधित. अस्पृश्यतेच्या भयंकर रूढीनं त्यांचं जीवन शापून कलंकित केलं होतं. सवर्ण हिंदूंना कुत्रा, मांजर, गाय या पाळीव जनावरांच्या स्पर्शाचा विटाळ वाटत नसे. स्पृश्य हिंदू मुंग्यांना साखर अर्पित, परंतु ह्या स्वधर्मीयांचा स्पर्श ते अपवित्र मानित. त्यांना त्यांच्या सावलीचाही विटाळ होई. त्यांची वाणी कानावर पडली तर ती त्यांना अशुभ वाटे. सार्वजनिक पाणवठ्यावर त्यांना पाणी भरण्यास प्रतिबंध असे. त्यांच्या मुलांना शाळेत प्रवेश नसे. देवळात देवदर्शनास त्यांना बंदी असे. वस्तुस्थिती अशी होती, जातीभेदाच्या ऊचनीचतादर्शक शिडीच्या खालच्या पायऱ्यांवर अपमानित जीवन कंठित असणारे न्हावी नि धोबी हे सुद्धा महारमांगांचा विटाळ मानित असत. सवर्ण हिंदूंच्या निर्दयतेमुळं आणि अस्पृश्यतेच्या पोटी जन्मलेल्या निरक्षरतेमुळं व अज्ञानामुळं अस्पृश्य समाजाचं जीवन मातीमोल झालं होतं. सरकारी चांगल्या नोकऱ्या, प्रतिष्ठित धंदे अथवा पोलीस खाते यात त्यांना प्रवेश नसे. त्यांनी रस्ते झाडावे, संडास साफ करावे, जोडे शिवावे, मृत ढोरांची कातडी सोलावी नि बांबूंच्या वस्तू तयार करून त्या विकाव्यात. ही हलकीसलकी कामं पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना करावी लागत. त्यांच्यापैकी जे काहीसे सुदैवी असत त्यांनी सवर्ण हिंदूंच्या शेतात स्वल्प रोजावर मरमर काम करावे. त्यांचे दास म्हणून शेतीवर राबावे. ग्रामसंस्थेतील क्षुद्र असे सरकारी काम अल्पशः वेतनावर करीत झिजावे. हीच असत त्यांच्या उपजीविकेची साधनं. निरक्षर, निर्बल आणि निर्धन अशा ह्या अनाथ जातीचे नष्टचर्य एवढ्यावरच संपले नाही.
त्यांचा जीवनक्रम नाना प्रकारच्या अलिखित पण अनुल्लंघनीय अशा आणखी अनेक निर्दय बंधनांनी करकचून आवळला गेलेला असे. त्यांची राहणी अशी असावी, त्यांचा वेश कसा असावा, त्यांचा आहारविहार कोणता असावा, त्यांनी भांडी कोणत्या धातूची बाळगावीत, दागिने कोणत्या धातूंचे वापरावेत यावरही निर्बंध असे. गावाबाहेरील ओंगळ रोगट उकिरड्यावर त्यांच्या उघड्या बोडक्या खोपट्या कशाबशा उभ्या असत. अंगभर वस्त्र नाही, पोटभर अन्न नाही, निवाऱ्यासाठी जागा नाही, अशा कंगाल स्थितीत त्या दीनदुबळ्यांना कुडीत जीव धरून कसेबसे राहावे लागे. जेमतेम गुडघ्यापर्यंत अन लज्जारक्षणापुरते पुरेल एवढ्या फाटक्या धडुतालाही त्यांच्या स्त्रिया महाग असत. मुलांना तर फडक्यांचा साज, अंगावर फटकूर, डोक्यावर एक दोन वेटोळ्यांचे मुंडासे, हातात काठी, खांद्यावर कांबळे नि कमरेस लंगोटी असा पुरुषांचा वेश असे. हा त्यांचा जीवनक्रम भारतातील गतयुगांचे जणू स्मृतिचिन्हच. सारांश: धार्मिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक नि व्यावसायिक बंधनांमुळं हा समाज अगदी माणुसकीस पारखा झाला होता. हिंदू समाजाचा तो घटक असूनही उकिरड्यात अस्पृश्य म्हणून जन्मास यायचा. उकिरड्यावरच धूळ फुंकता फुंकता जीवन कंठायचा. दारिद्र्यात अन उपासमारीत जीव सोडायचा. सवर्ण हिंदूंनी या राक्षसी नि विध्वंसक रूढीच्या वरवंट्याखाली हा सर्वच्या सर्व समाज रगडून टाकला. दुःख, दारिद्र्य नि दास्य यांच्या चिखलात युगानुयुगे गाढून टाकला. अस्पृश्यतेचं उगमस्थान कोणतं? भारताच्या इतिहासातील ही एक मोठी कूट समस्या आहे. त्यासंबंधी अनेक मते आढळतात. जातीभेदाचे विकृत नि विपरीत पर्यवसान म्हणजेच अस्पृश्यतेची रूढी हे त्यापैकी एक मत. अर्थात प्रारंभी जातीसंस्था नव्हती. आर्यवंश हा एक जिन्सी होता. श्रमविभागाच्या तत्वाप्रमाणे प्रत्येकजण आपल्या आवडीनिवडीप्रमाणे व्यवसाय करी. जे अध्ययन नि अध्यापन करीत त्यांना ब्राह्मण या नावाने संबोधले जाई. जे राज्यकारभार करीत त्यांना क्षत्रिय असं म्हणत. जे धनोत्पादन करीत त्यांना वैश्य असे म्हटले जाई आणि जे ह्या त्रैवर्णिकांची सेवा करीत त्यांना शूद्र म्हणत. श्रमविभागानुसार बनविलेल्या ह्या सामाजिक व्यवस्थेला चातुर्वर्ण्य व्यवस्था म्हणत. परंतु हे श्रमविभागणीचे तत्व पुढं फार काळ टिकू शकलं नाही. वर्ण ही गुणवाचक संज्ञा पुढं जातीवाचक ठरली. त्यामुळं ब्राह्मणात आवश्यक असलेल्या गुणांचा लवलेशही जरी नसला, तो जरी मूर्ख नि भ्रष्ट असला तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ मानावा अशी समजूत असे. जो क्षत्रियापोटी जन्मला तो क्षात्रगुण शून्य जरी असला तरी शस्त्रधर अथवा शासक होई.
जो शूद्राच्या पोटी जन्मला तो जरी ज्ञानसंपन्न झाला तरी तो शूद्रच अन हीनच मानला जाई. अशा प्रकारे शेवटी चार वर्णांच्या चार जाती झाल्या. पुढे प्रांतभेद, पंथभेद नि वंशभेद यांची संख्या अगणित झाली. भिन्न चालीरीती, भिन्न आहार आणि संकर यामुळं या अनेक जातींमधून शेकडो उपजाती, पोटजाती उत्पन्न झाल्या. दुसरी एक उपपत्ती अशी की भारतातील ज्या मूळ रहिवाशांनी आर्यांचे प्रभुत्व नाकारले त्यांना आर्यांनी चेपून टाकले, त्यांच्यावर दास्य लादले आणि शेवटी त्यांच्या कपाळी अस्पृश्यतेचा शिक्का मारला. तिसरे मत असे की हा एक छिन्नविछिन्न झालेला समाज होता. पुढे या समाजातील लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्या अवनतीच्या काळीही ते आर्यांशी एकजीव झाले नाहीत. त्यांनी गोमांस भक्षण सोडले नाही, म्हणून त्या समाजावर बहिष्कार पडला. तो समाज अस्पृश्य गणला गेला. ह्या अनिष्ट रूढीचा नायनाट करण्यासाठी भारताच्या अनेक थोर सुपुत्रांनी आपापल्या परीनं महान प्रयत्न केले. राजकुलोत्पन्न, महाज्ञानी नि बुद्धिप्रामाण्यवादी गौतम बुद्धानेही जातीसंस्थेला हादरा दिला. भगवान बुद्धाने अस्पृश्यांना आपल्या धर्माची दीक्षा दिली. त्यांना आपल्या भिक्षुपंथात समाविष्ट करून घेतलं. त्यानंतर अकराव्या शतकात रामानुजाचार्य यांनी स्वतः स्थापलेले मठ नि देवळे ही अस्पृश्यांना खुली ठेवली. रामानुजाचार्यांचा एक प्रमुख शिष्य तर अस्पृश्य जातीपैकीच एक होता. कर्नाटकमध्ये बसवेश्वर नामक एका विशाल नि व्यापक दृष्टीच्या धैर्यशाली प्रधानाने हे अस्पृश्यता नष्ट करण्याचे कार्य केले. चक्रधर, रामानंद, कबीर, चैतन्य या महाभागांनी भक्तिक्षेत्रात एकात्मता प्रचारिली. त्यांचा मागोवा घेत एकनाथ, तुकाराम, रोहिदास, चोखामेळा या साधुसंतांनी भक्तिपंथात समानतेचा उपदेश केला. भक्तिपंथाच्या नि साधुसंतांच्या शिकवणुकीसंबंधी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ईश्वराच्या घरी भेदाभेद नाही, देव भावाचा भुकेला असा ते जयघोष करीत हे खरे, परंतु तुमची आमची भजनात एकी, भोजनात बैकी, संगत एक पंक्ती दोन अशीच त्यांची प्रथा असे. ह्या पुण्यशाली साधुसंतांच्या शिकवणीमुळं मुसलमानांच्या धार्मिक आक्रमणाविरुद्ध कळत न कळत हिंदू समाजातील खालच्या वर्गात धर्माभिमान जागृत झाला. तथापि चातुर्वर्ण्यप्रणीत सामाजिक विषमता नि जातीभेद नष्ट करणं हे त्यांचं ध्येय नव्हतं. त्यामुळं त्यांच्या उपदेशाचा परिणाम भक्तिक्षेत्राच्या पलीकडे झालाच नाही. तसं असतं तर वारकरी पंथात अस्सल बुरसलेले सनातनी हरिभक्तपरायण रमले नसते. विष्ठाभक्षण करणाऱ्या गायीला वंदन करून गाई म्हशींच्या विष्ठेनं देवघर नि स्वयंपाकघर सारविणारे, पण आपल्या धर्मबांधवांचा, आपल्या देवांच्या भक्तांचा विटाळ मानणारे गोभक्तपरायण नि संत शिरोमणी त्या भक्तिपंथात रंगले नसते. साधुसंत परमदयाळू होते, भूतदयेचे पुरस्कर्ते होते. पण जसा आईनं केवळ प्रेम केल्यानं मुलाचा रोग बरा होत नाही, तसा साधुसंतांच्या नुसत्या दयाळूपणाने नि कनवाळूपणाने हिंदू धर्मावरील अस्पृश्यतेचा कलंक दूर झाला नाही. तीच गोष्ट हिंदू सम्राटांची. आपल्या धर्मबांधवांना अस्पृश्य मानणे हे पाप आहे, हा गुन्हा आहे असा कोणत्याही भारतीय राजानं निर्बंध केला नाही. एकाही नृपश्रेष्ठाच्या शिलालेखात किंवा स्तूपावर प्रजेला असा आदेश दिलेला आढळत नाही. ब्रिटिश राजवटीच्या प्रारंभी राजा राममोहन रॉय यांनी सामाजिक आणि धार्मिक पुनरुज्जीवनाची तुतारी फुंकली. त्यांच्या कार्याचा जातीसंस्थेवर थोडा हितकारक असा परिणाम बंगालमध्ये झाला. तथापि अस्पृश्यतेला मुठमाती देण्यासाठी प्रत्यक्ष कार्यास आरंभ केला महात्मा ज्योतिराव फुले यांनी. अस्पृश्यतेचे उच्चाटन करून आधुनिक भारतात सामाजिक समता निर्माण करण्याचा महान संदेश दिला महात्मा ज्योतिराव फुले यांनी. त्यांनी दुर्जनांच्या नि पुराणमतवाद्यांच्या निंदेला नि छळाला अलौकिक धैर्यानं तोंड दिलं. अस्पृश्य समाजाच्या मुक्तीसाठी त्यांनी अभूतपूर्व असं बंड पुकारलं. त्यांनी अस्पृश्य बांधवांसाठी पुण्यात अठराशे अठ्ठेचाळीस साली एक शाळा काढून भारताच्या अडीच हजार वर्षांच्या आयुष्यक्रमात अपूर्व अशी क्रांतिकारक घटना घडविली. इतकंच नव्हे तर त्या शाळेसाठी शिक्षक मिळत नव्हते म्हणून आपल्या अशिक्षित पत्नीस सुशिक्षित करून शिक्षिका केले. हे पवित्र कार्य करीत असताना त्या साधुशील माऊलीनं अज्ञानी बांधवांकडून नि सनातन्यांकडून भयंकर विटंबना सोसली. भारतीय स्त्रीला शिक्षण देऊन तिला आत्मोन्नतीचा मार्ग मोकळा करून देणं व शूद्रांना आणि अतिशूद्रांना शिक्षण देऊन सामाजिक, धार्मिक, आर्थिक विषमता नष्ट करण्यासाठी त्यांना उभं करणं हे ज्योतिरावांचं कार्य भारतात अजोड आहे. बंगालचे शशीधर बंडोपाध्याय ह्यांनीही या क्षेत्रात उल्लेखनीय असं कार्य केलं. भारतीय संस्थानिकांपैकी पुण्यश्लोक सयाजीराव गायकवाड यांचे अस्पृश्यता निवारणाच्या क्षेत्रातील कार्य मोठे भरीव आणि परिणामकारक ठरले. असा प्रजाहितदक्ष, ज्ञानदाता नि प्रगतिप्रिय नरेश अर्वाचीन भारतात क्वचित झाला असेल. स्पृश्य हिंदूंच्या हृदयशून्यतेमुळं अस्पृश्यांकरिता काढलेल्या शाळेसाठी स्पृश्य हिंदू शिक्षक मिळेनात म्हणून सयाजी महाराजांना मुसलमान शिक्षक नेमावे लागले. महाराष्ट्रातील अस्पृश्य समाजही आपल्या घोर निद्रेतून जागा होत होता. तो थोडीफार हालचाल करू लागला. त्या समाजाचे पहिले वहिले पुढारी गोपाळ बाबा वलंगकर.
अस्पृश्यता देवनिर्मित नसून मनुष्यनिर्मित आहे असा टाहो फोडण्यास त्यांनी प्रारंभ केला. ते महात्मा फुल्यांच्या चळवळीत तयार झाले होते. ते साधुवृत्तीने राहत असत. आपली गाऱ्हाणी ते वृत्तपत्रे, कीर्तने नि सामाजिक परिषदा ह्यामधून मांडीत असत. हिंदू समाज आपल्या एका घटकावर करीत असलेल्या घोर अन्यायाकडं ते सुशिक्षित हिंदूंचं लक्ष वेधीत. दयानंदांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी फार मोठा लढा लढविला. कर्नल अल्कॉट आणि ख्रिस्ती धर्मोपदेशक यांच्या अस्पृश्यांसाठी शाळा अद्याप सुरू झाल्या नव्हत्या. ब्रिटिशांची राजवट सुरू झाली. त्यासरशी अस्पृश्यतेची गडद अमावस्या सरू लागली. अस्पृश्य वर्गाच्या स्थितीत शिक्षणाच्या दृष्टीनं हळूहळू फरक पडू लागला. आरंभी आरंभी नवीन राज्यकर्त्यांचे धोरण थोडे सावधगिरीचेच असे. पेशवाईत ब्राह्मणांच्या हाती राज्यकारभार होता. त्यांना असंतुष्ट ठेवायचे नाही. त्यांना पाश्चिमात्य धर्तीचे शिक्षण देऊन राज्यकारभारात गुंतवायचे. त्यांच्याकडून विरोध होईल अशी गोष्ट सहसा करायची नाही अशी त्यांनी दक्षता घेतली होती. शिक्षण घेणं ही त्या काळी ब्राह्मणांचीच मिरासदारी समजली जाई. अब्राह्मणांनी शिक्षण घेणं ही कल्पनाच त्या काळी अधार्मिक वाटे. ब्राह्मणांना ती असह्य होई. विद्या संपादन करणे आपले काम नव्हे असे पिढ्यानपिढ्या ब्राह्मणांनी त्यांच्या मनावर बिंबविले होते. त्या समजुतीचा धाक अगतिक झालेल्या सातारच्या हतबल छत्रपतींना सुद्धा वाटे. दिवसा शिक्षण घेता येत नसे म्हणून ते रात्रीचे शिकत. अठराशे वीस साली ब्रिटिशांनी पुण्यातील ब्राह्मणांकरिता संस्कृत पाठशाळा सुरू केली. तीस वर्षानंतर त्या पाठशाळेत ब्राह्मणेतर हिंदू मुलांना प्रवेश द्यावा असे इंग्रजांनी ठरविताच त्या पाठशाळेतील बहुतेक सर्व ब्राह्मण अध्यापकांनी ब्रिटिशांच्या नवीन धोरणाला कडाडून विरोध केला आणि त्या धोरणाचा निषेध म्हणून जवळजवळ सर्व अध्यापकांनी राजीनामे दिले. वरच्या वर्गातील ब्राह्मणेतरांच्या शाळा प्रवेशाची जर ही कर्मकथा तर अस्पृश्यांच्या शिक्षणाची गोष्ट काढताच कोणते अनर्थ घडले असते याची कल्पनाच करावी. ब्राह्मणेतरांना नि अस्पृश्यांना शिक्षण दिलं तर ब्राह्मण विरोध करतील अशी ब्रिटिश सरकारला भीती वाटे. तसा विरोध ओढवून घेण्यास धूर्त राज्यकर्ते त्या काळी फारसे राजी नव्हते. खालच्या समाजाला शिक्षण देऊन जर का क्रांती झाली तर वरिष्ठ वर्गाच्या अगोदर आपलीही होळी होईल अशी भीती ईस्ट इंडिया कंपनीच्या बोर्ड ऑफ कंट्रोलचे अध्यक्ष लॉर्ड एलिनबरोसारख्या मुत्सद्यांना वाटे. त्याकाळी जवळजवळ सर्वच शिक्षक नि शाळा निरीक्षक ब्राह्मण असत. त्यामुळे ब्राह्मणेतरांच्या नि विशेषतः अस्पृश्यांच्या शिक्षणाचा प्रश्न अधिक बिकट झाला.
अस्पृश्यांना सरकारी शाळेत प्रवेश देण्याविषयी त्याकाळी अधूनमधून विचारविनिमय होई. तशी मागणी होती. ती मागणी इंग्रज अधिकारी नि अव्यवहारी एतदेशीय समाजसुधारक यांची आहे, ती निराधार नि अनाठायी अशी चळवळ आहे असे हंटर समितीपुढे साक्ष देताना म मो कुंटे यांनी उद्गार काढले. कुंटे हे त्याकाळचे नावाजलेले पंडित, समाजसुधारक, रानड्यांचे परममित्र. ब्राह्मणांच्या या स्वार्थी धोरणामुळे निर्माण झालेल्या या प्रतिकूल परिस्थितीचा फायदा ख्रिस्ती धर्मप्रचारकांनी नि संस्थांनी मोठ्या कुशलतेने घेतला. ख्रिस्ती धर्मप्रचारकांनी धर्मांतराचा हेतू पोटात ठेवून शूद्रांच्या नि विशेषतः अतिशूद्रांच्या शिक्षणाचा प्रश्न हाती घेतला. ख्रिश्चन धर्मप्रचारकांची वागणूक दयाशील, हातोटीमोहक. ते त्यांचा विटाळ मानित नसत. त्यामुळं त्यांच्या भूतदयेच्या कार्याचा परिणाम शूद्रांच्या मनावर झाला. ब्राह्मण समाजापेक्षा हे विदेशी ख्रिश्चन धर्मप्रचारक अधिक चांगले अशी त्यांची समजूत झाली. इंग्रज राज्यकर्ते अस्पृश्यांच्या शिक्षणाकडे डोळेझाक करीत, काहीसे तटस्थ असत, परंतु बहुधा उदासीनच असत. तरी अस्पृश्यांच्या शिक्षणाचा प्रश्न उसळी मारून अठराशे छप्पन्न साली पुढे सरसावला. धारवाडच्या सरकारी शाळेच्या मुख्याध्यापकानं एका अस्पृश्य मुलास प्रवेश नाकारला. म्हणून हे प्रकरण मुंबईस सरकारकडे निर्णयासाठी पाठविण्यात आले. तेथून ते प्रकरण कलकत्त्यात महाराज्यपालांकडे गेले. त्यांनी अनुकूल असा निर्णय केला. या निर्णयाप्रमाणे अठराशे अठ्ठावन्न साली एका पत्रकाद्वारे प्रांतातील सर्व शाळांना कळविले की ह्यापुढे सरकारी शाळात सर्व जातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल. ज्या शाळांना सरकारी सहाय्य मिळते त्यांनी सर्व जातींच्या मुलांना प्रवेश दिला पाहिजे. ज्या शाळा हे आज्ञापत्र पाळणार नाहीत त्यांना अनुदान देणं वा न देणं सरकारच्या इच्छेवर अवलंबून राहील. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात आंबेडकर पूर्व महाराष्ट्रात अस्पृश्यांच्या हिताच्या दृष्टीने अशा घटना घडत होत्या. राजकीय प्रगतीच्या बाबतीतही भारतीय क्षितिजावर महाराष्ट्र झळकत होता. महाराष्ट्रात नवीन विचाराचे, नवीन जीवनाचे युग अवतरले होते. वासुदेव बळवंत फडके यांनी स्वातंत्र्यासाठी केलेल्या संग्रामाच्या लाटा ओसरत होत्या. जातीभेद, अस्पृश्यता, बालविवाह, प्रौढविवाह, विधवांचा पुनर्विवाह, स्त्री स्वातंत्र्य ह्या प्रश्नांवर वैचारिक संघर्ष सुरू होता. समाज सुधारकांचा पक्ष नि राजकीय पक्ष यांच्यामध्ये आधी सामाजिक सुधारणा करावी की आधी राजकीय या प्रश्नावर मोठी रणधुमाळी माजली होती. दोन्ही बाजूंना जाडे गाढे पंडित होते. एका बाजूला थोर विचार प्रवर्तक नि उदारमतवादी नेते होते, तर दुसऱ्या बाजूला सनातनी प्रवृत्तीचे पण राजकारणात प्रभावी नि त्यागी बाण्याचे वीरमणे होते. मुत्सदी इंग्रज राज्यकर्ते नि मतलबी ब्रिटिश पत्रपंडित यांचे प्रयत्न मात्र हिंदी चळवळ केवळ समाज सुधारणेच्याच रुळावरून चालत राहावी ह्या हेतूनं चालले होते. मनातील हेतू हा की भारतीयांचे लक्ष राजकारणाकडे विशेष लागू नये. तथापि महाराष्ट्रातील धुरीणांनी दोन्ही कार्यांची धुरा वाहिली.
लोकहितवादी नि रानडे यांनी समाजाच्या सर्व घटकांना गुणविकासाची संधी लाभावी, न्याय नि विशाल तत्वांच्या पायावर समाजाची पुनर्रचना व्हावी अशी विचारसरणी मांडली. महात्मा फुले यांची विचारसरणी अधिक क्रांतिकारी होती, अधिक मूलगामी होती. त्यांनी जातीभेद मोडून नवीन समाजरचना बुद्धिप्रामाण्य, न्याय नि समता या तत्वांवर उभारावी म्हणून बंड केलं. आगरकरांनी व्यक्तिस्वातंत्र्याविषयक तेजस्वी विचार मांडले. पुरोगामी नि प्रगतिपर विचार प्रदर्शित करणाऱ्या संस्थांना नि सुधारकांना त्यांनी पाठिंबा दिला. त्रिखंडात कीर्ती पावलेले विद्वतरत्न डॉक्टर भांडारकर नि न्यायमूर्ती तेलंग महाराष्ट्राच्या नवसमाज निर्मितीचा पाया घालण्याच्या कार्यास सुधारकांना उत्तेजन देत होते. राजकीय सुधारणावाद्यांचे अग्रणी पराक्रमशाली नि पंडितवर्य टिळक होते. त्यावेळी त्याकाळी प्रकटपणे प्रखर राजकारणी असून आतून पुराणमतवादी म्हणून समाज सुधारणाविरोधी अशा कार्यकर्त्यांचा राजकीय सुधारणावाद्यांच्या गोटात फार मोठा भरणा असे. त्यामुळे त्यांचे मतलबी धोरण असे असे की आपण अंतर्गत यादवी टाळून दोन्ही पक्षांना समान अशा राजकीय सुधारणांकडे प्रथम लक्ष द्यावे. अशा ह्या समाज सुधारणाविरोधी पक्षाचे अगतिक अपरिहार्य धुरीणत्वच नव्हे तर त्या पक्षाच्या सनातनी मतांचा प्रखर आविष्कारही टिळक करीत असत. समाज सुधारणावाद्यांचा दृष्टिकोन हा राजकीयदृष्ट्या तसा नेमस्त नि नरम, परंतु अधिक प्रामाणिक नि यथार्थ होता. राजकीय सुधारणावाद्यांचा दृष्टिकोन जरी राजकीयदृष्ट्या अधिक व्यवहारी नि प्रभावी होता तरी त्यात समाजसुधारणेला बगल देणे हीच खरी आंतरिक प्रवृत्ती होती असे म्हणण्यास प्रत्यवाय नाही. समाजसुधारणेला राजकीय सुधारणावाद्यांचा जो विरोध होता तो त्यांना समाजसुधारणा राजकीय सुधारणांबरोबर घडवून आणणं अशक्य झालं असतं म्हणून नव्हे. राजकारण आणि समाजसुधारणा ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत हे त्यांच्या लक्षात आले नसेल असेही असण्याचा संभव आहे. तथापि समतेच्या विशाल नि उदात्त अशा विचारांच्या पायावर अधिष्ठित होणाऱ्या नवसमाजात आपली पारंपरिक जन्मजात प्रतिष्ठा नि विशेषाधिकारही धोक्यात येतील अशी त्यांना भीती वाटत असे. काँग्रेसचा जन्म होऊन जवळजवळ सात वर्षे झाली होती. सरकार दरबारी, वरिष्ठपदी नि राज्यपालांच्या सल्लागार मंडळात हिंदी गृहस्थ नेमावेत अशी ठराविक विनंती नि कळकळीची प्रार्थना करून काँग्रेसचे अधिवेशन प्रतिवर्षी समाप्त होई. अशी होती आंबेडकर पूर्व महाराष्ट्रात नि भारताच्या इतर प्रदेशात एकंदर वैचारिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती. आपण पुढच्या भागात ऐकणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बालपण आणि शिक्षण.